शेतकरी मित्रांनो, नमस्कार. बऱ्याच दिवसानंतर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. ती माहिती अशा प्रकारे आहे की जे शेतकरी PM किसान योजनेचे लाभार्थी आहेत, तेच शेतकरी नमो शेतकरी योजनेचे पात्र आहेत. आतापर्यंत नमो शेतकरी योजनेचे 3 हप्ते लाभार्थी शेतकऱ्यांना मिळाले आणि आता बहुप्रतीक्षित असलेला चौथा हप्ता देण्यासाठी सरकारने निर्णय म्हणजेच GR काढलेला आहे. त्यामुळे आता तुमच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा होणार आहेत. याबद्दल सरकारने काढलेला GR काय आहे तो आपण सविस्तरपणे पाहूया. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनद्वारा कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग शासन निर्णयद्वारा दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी हा GR काढलेला आहे. या GRची प्रस्तावना या प्रकारे आहे. सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधीची योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुरूप केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजने अंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी रुपये 6,000 या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी रुपये 6,000 इतका निधीचा भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबविण्यास संदर्भ 1 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थी लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरीय स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प सनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण 2 स्वतंत्र बचत खाते उघडण्यास शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, याबद्दलचा शासन निर्णय या प्रकारे आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 2041 कोटी 25 लाख इतका निधी वितरित करण्यास व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रुपये 20 कोटी 41 लाख असा एकूण रुपये 2061 कोटी 66 लाख इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे हा सरकारने काढलेला GR आहे. तर हे होते शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो.